मित्रांनो, आणि मग ब्लॉग स्टार्ट केलाय आणि निजली. हे बच्चा सो जा, मैं जा रहा हूँ जरा बाहर. आता आम्ही पोचलो रघुवीर खेड़कर सर, कांताबाई सातारकर यांच्या लोकनाट्य तमाशात. याचा मॅटर चालू आहे कोणा बरोबर माहित आहे का?
कोणासोबत?
साली सोबत. साली नसते हा. हे बघ.
आम्हाला माहितीये बाबा.
आणि तुम्हाला पाणी Dance दाखवतो तू आणि तो एकदम सेक्सी हॉट. तुला कसं वाटत हो?
देखो, चप्पल हाथ में लेके चल रही हूँ, पैर दुख रहे मेरे.
बघू. मित्रांनो, रस्ता बघा किती अंधार आहे. ना इकडं माणसं ना इकडं माणसं. लय आऊश ना तुझं लिहि आलं.
हाँ.
त्यांना पाणी Dance दे काय होता ना तुला.
हाँ, आप ही लेकर आए थे.
हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज तुम्हाला एक सांगायचं आहे की आज आमची गॅप आहे. आज संध्याकाळी कार्यक्रम नाही. आणि ती आमची गाडी आणि माझी बायको ते कशी असं जशी का म्हशी सारखी निजली आहे. आणि मित्रावरले म्हणजे लक्झरी आहे, स्लीपर, सगळे मस्त झोपलेले आहेत. आणि माझी बायको दाखी तू झालं तुम्हाला, सॉरी, तुम्हाला कशी निजली इथे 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 कशी गोड तानके जो ये माकडी, ये माकडी, हे माझे बच्चा झोपली झोपली, नींद आई आहे. मित्रांनो, नाही आणि मग ब्लॉग स्टार्ट केलाय आणि निजली आहे. ते निजू दे, ते उठल तेव्हा मग देखन कसा काय त्या. हे उंदरासारखं दात दिसतात की याच. हे बच्चा सो जा, हा ओके, मैं जा रहा हूँ जरा बाहर. हा मित्रांनो, बायको मस्त झोपली आहे, बाकी मंडळी झोपली आहे. आणि मित्रांनो, आम्ही उतरलो आता नाश्ता करायला. हे बघा, बाकी इकडे मंडळी बसले. ए ऐकरा, ए ऐकरा, ए ए ए I I I, मस्त खाया बसल्या. देख, हे माकडी काय खाते पण काय जीवाला नाहीच लागात. आणि मित्रांनो, बाकी मंडळी इकडे मस्त कॉफी वगैरे प्यायला बसले दादांचे इथं. आणि मित्रांनो, आज मग तुम्हाला सांगतो, आम्ही आमची तर गॅप आहे पण योग तमाशा आहे आमचे जवळच रनिंग मध्ये लागणार आहे. ज्यांच्या तमाशामध्ये पाण्याचा Dance एकदम हॉट नाही का Dance, तो तुम्हाला माता की मी वन्स मोर येतो लगातार. काय बोलतो भाई? हा, तर चला आता काय करतो, मस्त हे कॉफी वगैरे पिऊन घेतो आम्ही आणि मग तुम्हाला भेटून तुम्हाला तो डान्सही दाखवून आणि आज गॅपच्या दिवशी कसा काय होतो त्या तुम्हाला सगळा आम्ही दाखवतो.
हे पेत नाहीये हे.
मित्र, आमचा सगळा खाऊन पिऊन झाला, स्टिंग गेली आणि आमची गाडी आता निघल. वाव नाइस गाइस, तुम लोग देख सकते हो यहाँ का नजारा क्या खूबसूरत है. अशी गाड़ी अपन भी एक जिंदगी में लेंगे खुद के दम पे, वो भी काच कॅन्डी से. मित्र, आता आम्ही पोचलो रघुवीर खेड़कर सर, कांताबाई सातारकर यांच्या लोकनाट्य तमाशात. आणि बायको मोर आली होती पण त्यांचा वगनाट्य चालू आहे, लेट झाला. आणि एक गाणं आहे पाणी, त्या तुम्हाला दाखील नंतर. आणि इकडं वगनाट्य चालू आहे आणि बायको काय करीत आहे मग तुम्हाला दाखव. तू आता जाऊन बसली वाटतं, जॅक वगैरे त्यांना भेटी येत होतं. चला, ही रावठी आहे त्यांची.
सगळे मस्त इकडे बसलेले आहेत. आणि तुम्हाला मग माझी बायको दाखवतो, माकड तोंडी जशी आली तशी खाया बसली देख. हा काय रे माकडे, नवऱ्याची काय काळजी आहे का ना तुला?
आहे ना काळजी, हे घ्या मग.
हा हा. ही बघ आली ना जशी जेवाय बसली.
ये देखो, जैक के हाथ का चिकन बना रहेगा तो पहले मैं बैठेगी खाने.
हा ना. हा आणि मित्रांनो इकडे बिर्याणी बनली, येट जाकने चिकन बनवलंय आणि तिची बायको घरी गेली ते माकड तोंडी. आणि बाकी मंडळी तुम्हाला दाखवतो. हे बघ इकडे कशी दपता खायला, हा?
हिला नको, हिला नको.
मस्त खातात. आणि इकडे बिर्याणी याय बनवली. मग कसं वाटतं सोना?
एक नंबर.
हा तू
कमी व्हायला लागले मी बिर्याणी खाऊन खाऊन.
दिसतंय. हा वाईड अँगल आहे म्हणून छोट दिसतं असं अंगठीचं. आता एवढं मग तुम्हाला नंतर दाखव तू. तर एंजल, घरी जाऊन कसं वाटलं तुला?
घरी जाऊन मजा आली.
हा
काही दिवस शांत वातावरण होता, याची किटकिट नाही, काय नाही, लय भारी दिवस गेले माझे. पण इथं आल्यावर परत झालं चालू.
है ना?
आणि याचा मॅटर चालू आहे कोणा बरोबर माहित आहे का?
कोणासोबत?
तुझी कोण आहे?
कोण आहे?
तुझी इकडे कोण आहे?
साली. साली सोबत साली नसते. हा? हे बघ.
आम्हाला माहितीये बाबा.
हा
मन में लड्डू फूटा.
आता तो टेन्शन मध्ये आहे, कारण का माहितीये का, बोलतो तू आली ना पण होती बरा चाललेला त्यांचा. हा बघ
पनौती हूँ मैं,
जीजू को हो गया साली से प्यार.
हा.
पनौती बोलती या.
हा.
पनौती बोलत या.
हे बघ मित्रांनो, आम्ही आता पटापट खाऊन घेतो आणि तुम्हाला भेटतो आणि तुम्हाला पाणी Dance दाखवतो. आणि तो एकदम हॉट, म्हणजे इथं वन्स मोर येणार आहे एकदम आणि खतरनाक आहे. तुम्ही जेव्हा देखाल ना तेव्हा तुम्ही येडवाल पाणी Dance कसा होतो या स्टेज होत्या, बरोबर ना भाई? ए तुला बघायचंय?
बर, हो बघायचंय.
मग चला मित्रा, जेवण घेतो पटापट.
A few moments later.
आणि मित्रांनो जेवण झाल्या झाल्या आम्ही लगेच आलो स्टेजकडे पाणीवाला Hot Dance बघायला.
तर मित्रांनो, शो का भी इनका पॅकअप हो चुका है. बघा, सगळे आवरलाय, बसने को है क्या, आवरने को बैठे हैं सब लोग.
मराठी.
अय, पटपट आवर.
बसने को है, बसने अभी हम बसते हैं, बाद में आवरते हैं.
हा.
तर मित्रांनो, आता एक ना सीन हो गया. काय माहितीये का, आम्ही लोक आता कसे जाएंगे वो अभी पता नहीं.
हा. रात्रीचे 3 वाजायला आलेत. बिहारी लडका बिहारी लडका सोडायला येतोय, पण आता आम्ही पोचणार की नाही पोचणार आमच्या कार्यक्रमाला ते काय माहिती नाही.
हमको गाड़ी भी नहीं है मित्रांनो.
तर बघू, तुम्हाला सांगू जर गाडी भेटली तर नशीब, नाही तर याच्यात पाय उपट्या.
अगर मेरे को सही सलामत पहुंचाओ बस.
काय नाही, हिला रस्त्याच टाकून पळतो घरी, मरू दे.
नहीं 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 मित्रांनो, इस अभी ये जैक की जिम्मेदारी है हमको उधर छोड़ने की.
तर चला,
हम आ तो गए इधर बिना बताए.
ये ये चेहरा देखो बिहारी लडका. आणि बघ तिची पोटळी बाई,
पोटली बाई ना रे, बारीक झाली रे बिचारी, बारीक झाली.
ते बघ किती खुश होते. एक उपट मारेल गप.
आणि ह्या एक कोंबडी इकडे बसली आहे बघा, कोंबडी सारखी. हा, तर चला मित्रांनो.
बघू आम्हाला गाडी गवत का ना, त्या तुम्हाला आम्ही सांगतो तिकडं.
और आप मेरे को छोड़ के अभी किधर नहीं जाओगे.
मित्र बघ, त्यांचं काम चालू आहे आणि बिचारे मेहनत करता इकडं, Dance करून प्लस मेहनत. हा, मग कसं वाटलं बाकी?
हा भाई, डबल डबल काम, डबल डबल पेमेंट.
आले म्हणजे पैसा इम्पॉर्टंट आहे आणि लेडीज लक्झरी आहे, त्यांना झोपायला. काय काय काय? आणि हो बघ, ए का तोंडे मित्राव, ही बघ, ही त्यांची लेडीज लक्झरी आहे आणि इकडं जेंट्स आहे.
जा की YouTube ला सोड, YouTube ला सोड.
दोन्ही सेम मामा, काय सांगू शकत ना तुम्हाला, जे समजायला सांग.
नाही नाही नाही, सेम नाही आहे.
हा,
याच्यामध्ये प्लाय लागलेले आहे आणि त्याच्यामध्ये गादी आहे.
मग एवढं नको बोलू, काय नाही. गादे आहेत मित्रांनो याच्यात पण मस्त. जा भांडी घास जा. हा,
नाही जा, तू
तेवढंच काम आहे का मला?
ते बघ पोट बाहेर आलं पोट.
सामानावर आम्ही जातो.
तेवढंच काम आहे का?
हा, आई, <laughs> देख भांडला, भडकला.
ए जा रे, जा जल्दी जा तू अंदर जा.
बाबा जेवले का?
हा, जेवलो बाबा, जेवलो. तू जेवला का?
हा, जेवलं एकदम मस्त. आणि हे काळो क्या सोडायला लागल. हा,
अरे अंधेरा है, साथ में चलो फिर.
सात में नाही चलते, आठ में चलते.
हाँ.
यो आपला जॅक बाय. मित्रांनो, त्या एका दादाची गाडी भेटलेली, पण आम्ही अर्ध्या रस्त्यात उतरलो. एक इकडे जातोय रस्ता, एक इकडे जातोय आणि ह्या साईडने आम्ही आलो. आणि आम्हाला ऍक्च्युली जायचंय कुठं? होळला. पण ह्या दादाचं इथं कुणाचं तरी हॉटेल आहे, अन्नाचा वडापाव. मग त्याच दुकानापासून इकडे आहे ना लोकेशन.
4 किलोमीटर दूर है इकडून.
सगळे झोपलेत, पण त्या एका दादाने फोन उचलून लोकेशन पाठवलंय आम्हाला. आणि किती किलोमीटर चालत जायचंय बघ, आम्हाला तिघ आणलं. हे देख होळ, होळ. तर ह्यो होळचा रस्ता आहे. आणि मित्रांनो, आता सकाळचा कार्यक्रम आहे आणि किती पोचतून किती ना झोपावा त्या का ना.
आणि इकडं
तर मित्रांनो, आता आम्ही ह्या रस्त्याने जातो आणि किती पोचतो काय तुम्हाला कळायतो आम्ही. तुला कसं वाटत हो?
देखो, चप्पल हाथ में लेके चल रही हूँ, पैर दुख रहे मेरे.
बघू. अरे हे बघ, पाय दुखायला लागला.
फिर मग मला घ्या गोदी.
नको नको, मा जेवलू. आणि मित्रांनो, पाहुणा सोडाय आलाय, आवडा जेवलू नाही ते बाटल्या पाणी ना गवला.
गाडी आली, गाडी, ओ गाडी आली.
मित्रांनो, जे पण दुकानवाले दादा असतील त्यांना मनापासून thank you so much, कारण इथं रात्री अंधारात जार दिसला, मग आम्ही पाणी पण वगैरे तिथेच आता पितोय. आणि त्या दुकानाचं नाव समर्थ सुपर मार्केट. तर इथंच जार दिसला सिमीला, मग त्याच्यातलं पाणी घेतलंय. काय विक्या, ये इसको बोलते स्ट्रगल. तर चला मित्रांनो, आता पाणी भेटला पियालं, आता 3 किलोमीटर अजून चालत जाऊ. मित्रांनो, रस्ता बघा किती अंधार आहे, ना इकडं माणसं ना इकडं माणसं. तर हे बघ कशी थकली माकड तोंडाची. काय हो?
खरंच थकली मी, खरंच सही में थकी हूँ.
हा मग तुला लय आऊश ना तुझं लिहि आलं.
हाँ
त्यांना पाणी Dance दे काय होता ना तुला.
हाँ, आप ही लेकर आए थे मला.
हा ना? हा मग ये जर आणला नसता ती बोललीस ती माल नेला ना माल नेला ना करीत बसलीस ती. हा
आता चला, गाडी आली कोणाची तरी, चला ना.
गाडी आली मित्राव, बघू आता जर भेटली का ठीक आहे. टू व्हीलर आहे ना, ते काळोख्यातून चालत जायला लागल.
नाही थांबणार.
बघू. चला मित्रांनो, गाडी भेटलेली.
त्या होळ पासून सोडा ना मला. होळ.
होय.
बसू का?
येते का बघा आधी.
Thank you so much. हे दादा वगैरे भेटले, त्यांची गाडी भेटले आणि आता आम्ही गाड्यातच बसून जाऊन मग बघू तिकडे किती पोचाय टाइम लागत. बस बस. मित्रांनो, त्यांचा पण सगळं सामान आहे. मित्रांनो, हा मस्त आता सगळे गाड्यात बसतोय. बघ कशी हा नाईटची मजाच वेगळी आहे, पण भीती वाटत आहे. आम्ही भले आज चुकी झाली आहे, पण तुम्ही नका असा फिरू हा. विकास भाई, कसं वाटतं? बरोबर ना? तिकडे झोपलेत कोणतरी, मस्त कापडात झोपल्या, मजा आहे त्यांची. तर चला, आता तिकडे पोचल्यावर मग तुम्हाला कळतो आम कसा काय त्या हा. तर मित्रांनो, आम्ही होळ गावात पोचलो आणि इथून आता काहीतरी 2-3 मिनिटाचा रस्ता आहे.
इथंच आलो होतो आम्ही त्याला ते.
दादा, तुमचं नाव?
हा, तिकडून तिकडून कुठं चालला होता?
आणि दादा, तुमचं?
निरंजन जाधव.
तुमचं?
निरंजन जाधव, सोहम फरतडे.
Thank you so much आम्हाला लिफ्ट दिल्याबद्दल. एवढ्या रात्री 4 वाजता, 4:30 झालेत. तर चला मित्रांनो, आता आमचा जे कार्यक्रम आहे ते पोचायला काही 2 मिनिटाचा रस्ता आहे.
2 मिनिटं नाही.
आणि इथं तुम्ही वाचू शकता, ढगाई देवी मंदिर. हा, इकडं मंदिर आहे काहीतरी आणि त्याच गावात आमची इथंच यात्रा आहे.
The next day.
तर नमस्कार मित्रा, गुड मॉर्निंग. आणि आम्ही रात्री एकदम व्यवस्थित पोचलो आणि आमच्या इकडं आज रावट्या लागल्यात आणि रात्रीला गॅप होती आणि सकाळचा कार्यक्रम होता व इथं होळला होळला. आणि आम्ही रात्री कुठून आलतो? इथं वराळेवरून इकडं आलो होतो. आणि आता सिमी बघा, माझी बायको कशी कपडे धुवते. पण त्याआधी मग तुम्हाला आमची सिंगर दाखवतो, मालकीन बाई. ए हे, अरे लाजत का आलं इकडे नंतर ना? अहो, इकडे नंतर. आणि मित्रांनो, त्याला आपली भाषा येते.
हो, माझं लय
हा, काहीतरी बोल बघ उलासा.
उलास म्हणजे काय बोलू तुझं मा?
हा, तू इकडं का उभी राहिली आहे?
माझ्या ना पाणी हे राहिलं.
आई, पाणी आहे राय, बरोबर बोलली आहे, बरोबर आहे. आणि इथं माझी बायको कशी गुंडीन बनून इकडं कपडे धु येते. हे तोंड दाखय, माकड तोंडे. मित्रांनो, हे कपडे धु येते. तुम्हाला एका अजून गोष्ट सांगू तू, हे जे होळ आहे ना होळ, इथं खूप पिक्चरांची शूटिंग झाली आहे. म्हणजे पिक्चरात काही शूटिंग होते, दबंग मूवी, अजून रितेश देशमुख त्यांच्या मूवींची, म्हणजे इथं बरीच शूटिंग झाली आहे. आणि इकडे मस्त सगळी ते कशी जेवाय बसल्या मित्रांनो. आणि आज काय बनलंय, काय बनलंय आचारी मामा? डाळ. बघ, दाखव जरा डाळ. इथे कसली डाळ बनली, एकदम प्युअर डाळ, म्हणजे घरची आठवण आली. आणि इकडे काय आहे? भात. भात दाखव. हा हा हा, भात एकदम रावस मध्ये. आणि बघ कसे खाया बसल्या. आणि हे बिचारेल त्याचा आशिक सोडून गेलाय रे एकटेल. मला बोलती मजा येते आता, कोणी केल्यावर त्याला सोडून गेलाय, तो एकलाच मजा करीत हो. आणि मित्र, एकाच्या भाकरी आपल्या आता कसल्या?
बाजरी.
बाजरीच्या भाकरी म्हणत्या, इकडे चपात्या बनत्या आणि दुसरी सफेद भाकर कसली?
जेवण.
ज्वारी. आणि माझी आवडती भाकर आहे. पण ते आता एक गोष्ट सांगू तू, आम्ही आज इकडं ना जेवणार, कारण का येत एक फॅमिली आहे, त्या आम्हाला घरी जेवाय बोलायला आहे. आणि मित्रा, इकडं ना आम्ही जेव्हा रात्री पोचलो ना, तेव्हा ना बोकडे कापाय गेलं तर बोकडे म्हणजे गावात काय तरी नवस होतं, 3 वाजेपासून इकडे बोकडे कापीत. पण त्यांच्या घरी जर बकराचा वया का चिकन वया काय माहिती ना, पण अन्न ते अन्न ज्या भेटेल आम्ही खाऊन. ते बोलले आमच्या घरी या जेवायला. मग एवढे प्रेमाने आपली YouTube इन्स्टा फॅमिली बोलले होते, मग जायला पाहिजे ना.
मग जाऊ ना आपण.
आणि तशी खात ना याच्या वाटणीचं मग काही नेलो तसं बुकर होऊ दे.
मग माझ्यासाठी असेल ना काहीतरी दुसरं.
काय ना तुझं भाताची प्याज बीज द्याव मरून तीस पे. मग हौसारेकर दादा, दादा बोलू मामा.
हो दादा मामा काही असेल.
हा, तुम्ही काय मग थोडक्यात काय बोलू शकता आज पुन्हा एकदा?
काय नाही, आता 3 वाजता कार्यक्रम सुटलेला आहे. भर दुपार आहे, उन्हाचा प्रहार आहे, माणसाच्या प्रत्येक अंगाच्या घामाचे ओघळ चालले, 45 सेल्सिअस अंश तापमान आहे. आमचं काम संपलेलं आहे. काही लोक आंघोळ करतात, काही लोक जेवतात, पण खरं कष्ट कोणाचं माहिती मंडळी? या माध्यमातून आम्हा कलावंतांनी फक्त काम करून खाली उतरलो, पण खरं कष्ट बघा तिकडे बघा त्या कर्मचाऱ्यांचाही. भर उन्हात सुद्धा आता जीवाची पर्वा न करता साहित्य सोडायला घेतलंय का तर संध्याकाळी तुमच्यासारख्या रसिकांचं पुन्हा एकदा मनोरंजन करायचंय पुढच्या गावात म्हणून.
बिचार माझी बायको मस्त बघ कसे काम करीत र. आणि मित्रांनो आता आम्ही कुठे जेवाय जाऊन कोणाच्या फॅमिलीच्या घरी बोलायला आहे ते आम्ही तुम्हाला तिकडे जाऊन सांगतो. तुम्ही असाच व्हिडिओ कंटिन्यू करा. मित्रांनो आता आम्ही त्यांच्या इकडे पोहोचलोय आणि सिमी पहिलेच आलेले त्यांच्या घरी आंघोळीला. आणि हे बघा त्यांचं घर आणि मस्त फॅमिली बाहेर बसलेत. या आई आहेत, बरे आहेत ना?
हो बरे.
हा, हे बाबा. आणि मित्रांनो सकाळी आम्हाला नाही का तिकडे कार्यक्रमाच्या इकडे भेटायला आलते आणि मग यांच्याच घरी सिमीने म्हणजे कॉल केला की मी आंघोळ करू शकतो का? आई बोलल्या काय टेन्शन नाही, या मस्त आंघोळ करा. आणि त्यांची सगळी फॅमिली मंडळी मित्र मंडळी बसलेली आहे. तर बघू आता मोर कसा काय ते तुम्हाला आम्ही दाखवतो. बाबा पोच द्या ना काहीतरी या. हा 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 विकास पोट भरून जेवा. हे सोने मोने तू पण खा आणि तू टोने हा, ये लवकर.
आले आले. मी माझ्या कपाळानं कुंकू लावते.
अरे वा हुशार आहे रे.
माझ्या कपाळानं कुंकू.
मित्रांनो मस्त आता बिर्याणी खाऊन घेतो आम्ही पण. बाबा या ना जेवा तुम्ही पण. मस्त निंबू कांदा कोथिंबीर. आणि हिला सोडून खाऊ का काय? हा बाबा हिला सोडून खाऊ नको ना?
हा मला सोडून नका खाऊ तुम्ही. नाही नाही, एकत्र खाने से प्रेम वाढता है.
कोण बोलला?
आई बोलली.
मग थांब आता.
माझी सासू आई सांगा बर.
काय ना आई सांगल. माझी आई बोलत आहे का आम्ही आवडी मटाले झालो तर एक ताटात आईने आबांना जेवून तुम्ही जेवता.
आई अभी आप बाबा को खिलाओ अपने हाथों से बाबा को.
हा म्हणजे असा काही तर एकूच घास नंतर जा उठून भांडी घासा गेल्या तशी नको यावं.
हाँ
आई भांडी घासा लावायला. तर चला मित्र आम्ही पटापट जेवण करून घेतो ना.
हाँ हो मस्त.
सॉरी मित्रांनो, आमची गाडी निघली आहे, तो हम जास्त वेळ इकडे थांबू शकत नाही मित्रांनो.
कारण आमच्या गाड्या निघाल्या आणि आम्ही पटापट भात बीत खाऊन गेलो आणि आवडा भारी बनवला तर ना.
हो.
Thank you so much, खूप भारी टेस्ट. आणि बाबा वगैरे सगळ्यांना मनापासून thank you so much, मित्र परिवार त्यांना पण.
हो.
कारण मित्र हो, आज इथं मग सिमीला आंघोळीलाही जागा भेटली आणि आमच्यासाठी जेवण पण मस्त बनवलेला आणि आम्ही पोट भरून खाल्ला आणि आमच्या गाड्या निघल्या, त्याच्यामुळे आम्ही जाणार.
खरंच म्हणजे खूप मस्त.
आणि तुम्हाला परत एकदा thank you so much. म्हणजे कसं हा जी म्हणजे कुठे कुठे नाही का असते फॅमिली की जी सिमीसाठी आंघोळीसाठी पण व्यवस्था करतात, तर ते बरं वाटलं आम्हाला.
धन्यवाद. हो.
आणि चला भेटूया परत. ओके, गाड्या निघल्यात म्हणून जास्त काही टाइम देता आला नाही.
हो.
आणि आमच्या या आई साहेब सगळी मंडळी आहे. Okay, thank you so much तुम्हा सगळ्यांना आणि आशीर्वाद असू द्या तुमचा सगळ्यांचा.
पुढच्या वर्षी बी या.
नक्की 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 नक्की. चला येतो. ओके, चला चला मित्र परिवार. ओके, परत भेटू हो. चला तर चला मित्र हो, आमची गाडी थांबली त्याच्यामुळे आम्हाला जायला लागेल. चला bye bye. Okay bye bye. तर चला मित्र हो, आमच्यासाठी ना फायनल गाडी थांबवली शेवटाला, म्हणजे कसं एक बरं वाटत थांबवली. हे बघ इकडे गाडी आहे, विकास गेलाय धावत धावत. आणि मित्र हो, आजचा ब्लॉग इथं एंड करू ना
हो, मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इकडेच एंड करू.
आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा, कमेंट करा आणि कसं वाटलं ते कमेंट मध्ये नक्की सांगा. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.